एक प्रसन्न अशी सकाळ. बांदल काका गोसेवा करीत आहेत. तिकडे किचन अर्थातच देवघरासमोर आई चहा बनवत आहे. कुटुंबातील माता, महिला आणि कन्या हे नाश्त्याची तयारी करीत आहेत. या परिसरामध्ये पशु, पक्षी, प्राणी आणि मनुष्य मोठ्या आनंदानं नांदत आहेत. आतमध्ये छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची प्रतिमा आणि पुतळा. तर आपण आलेलो आहोत विजय बांदल, शिवाजीनगर यांच्या घरी.
महापालिकेचा महासंग्राम India तीनशे पासष्ट लाईव्ह या वृत्तवाहिनीच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपण सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आपण आलेलो आहोत जळगाव शहरातील अत्यंत नावाजलेला असा परिसर म्हणजे छत्रपती श्री शिवाजी नगर, प्रभाग क्रमांक दोन मध्ये. शिवाजीनगर म्हटलं की अनेकांना साहजिकच सुरेश दादा जैन यांची आठवण होणं हे साहजिकच आहे. पण कालांतरानं अनेक समीकरणं बदललेली आहेत, उमेदवार बदललेले आहेत, गणित बदललेली आहेत. आज आपण आलेलो आहोत विजय बांदल यांच्या घरी. एक अत्यंत सर्वसामान्य कुटुंबातील ही पार्श्वभूमी असलेलं आपण घर पाहू शकाल मागे. विनंती असेल कॅमेरामॅनांना आपण उभं राहून थोडं एकदा घराचे दर्शन करायचे आपल्या प्रेक्षकांना. अत्यंत सर्वसामान्य घरातून, कुटुंबातून, छोट्याशा घरातून हा उमेदवार पुढे आलेला आहे. आपण पाहत आहोत की महापालिकेमध्ये अनेक उमेदवारांची कोटीचे कोटी उडाणं आहेत. अनेक उमेदवार हे बिनविरोध झालेले आहेत, अनेक हे बिनविरोध होण्याच्या मार्गावर आहेत जाहीर समर्थन भेटल्यामुळे. त्यामुळे एकीकडे असं चित्र दिसतंय की निवडणुकी ही कोट्यवधीशांची, अब्जावधीशांची, खरबापतीवाल्यांची ही निवडणूक आहे. पण त्याच वेळी अत्यंत सर्वसामान्य कुटुंबातला एक तरुण, आपला एक उमदा असा तरुण आपल्या सोबत आहे, विजय बांदल. नमस्कार विजयजी.
नमस्कार.
विजयजी यांना भारतीय जनता पार्टीतर्फे प्रभाग क्रमांक दोन मधून आणि ड मधून उमेदवारी मिळालेली आहे.
ड उमेदवार
खरं म्हणजे विजयजी एक सर्वसामान्य कुटुंब, त्यातही आपला व्यवसाय रिक्षा चालवणे, सर्वसामान्य उदरनिर्वाह करणे आपल्या कुटुंबियाचं, पण एक कुठेतरी समाजसेवेची आवड लहानपणापासून. तुमचे वडील सुद्धा बसलेले आहेत. जे मातोश्री आहेत त्यांच्या, त्यांनी तब्बल तीस वर्षापूर्वी आपली किडनी दान केलेली आपल्या सख्या भावाला. म्हणजे कुठेतरी एक सेवेची जी परंपरा आहे, भूमिका आहे, पार्श्वभूमी आहे, ते वारसा हक्काने यांना मिळालेली आहे. आपल्यासोबत राजू भाऊ सुद्धा बसलेले आहेत. सय्यद राजू भाऊ म्हणजे विविध जाती धर्मामध्ये यांचे इरफान शेख बसलेले आहेत, अनेक मित्रमंडळी आहेत, तायडे दादा आहेत, दत्तात्रय दादा आहेत सोबत.
सय्यद इरफान इरफान शेख आयडे.
म्हणजे विविध जाती आणि धर्म यामध्ये त्यांचा आधीपासूनच जनसंपर्क आहे. सोशल मीडियाचा सदुपयोग, पुरेपूर उपयोग या तरुणानं केला. वार्डामधील आणि गावामधील कुठे समस्या असतील, काही प्रॉब्लेम असेल, शासन प्रशासन दरबारी मांडण्याचा प्रयत्न विजय बांदल यांनी केला आणि शेवटी आज त्यांच्यावर मोठ्या विश्वासानं आपल्या उमेदवारीची जबाबदारी टाकलेली आहे. पुन्हा एकदा स्वागत आहे विजयजी आपलं.
मग
काय म्हणाल, अ, ज्यावेळी असं म्हटलं जात होतं की महापालिकेमध्ये उमेदवारी करायची म्हणजे तुमच्याकडे बॅगा भरलेला पाहिजे, पण तुमचे तर खिसे खाली आहेत, काय म्हणाल?
बरोबर आहे. खिसे खाली जरी असले तरी मला माझ्या वा छत्रपती शिवाजीनगर मधील वा वार्डातील नागरिकांचा एक मोठा आशीर्वाद आहे आणि तीच संपत्ती ना, पैसा तोच आहे. पैसा असून नुसता इलेक्शन किंवा निवडणूक लढवल्या जात नाही. वार्डातल्या जनसमुदायाचा आशीर्वाद पाहिजे. माता भगिनींच्या, गोरगरिबांच्या आशीर्वादाने मी पण काही तालिबान नाहीये. माझे वडील आजही लोटगाडी लोटतात. मी सुद्धा काय काम करतो हे संपूर्ण वार्डाला माहिती आहे की मी सकाळी रिक्षा चालता चालवतो, शाळेकरी मुलं वाचवतो, त्यांच्या दारात जातो आणि आपलं सर्वांशी भेटीगाठी तर असतात. आणि मी सर्वसामान्य कुटुंबामध्येच जन्माला आला, म्हणजे मी लहानपणापासून बुवा एक असतं की वडिलांचा वडिलांनी आपल्याला लहानसं मोठं केलं. मी सर्वसामान्य कुटुंब म्हणणार नाही, कारण की माझ्या वडिलांनी मला खूप मोठं केलेलं आहे आणि तेवढंच माझ्यासाठी भरपूर आहे की त्यांच्या विचारांनी, आई वडिलांच्या आशीर्वादांनी मी इथपर्यंत पोहोचलेलो आहे. त्यांनी मला मोठं केलं, एक लोकांमध्ये जाण्याचे जे संस्कार टाकले हेच माझ्यासाठी खूप आहे.
अ, सर्वसामान्य कुटुंब म्हणण्याचं तात्पर्य असं होतं की सर्वसामान्य कुटुंबातून येऊन सुद्धा एखादा व्यक्ती कशा प्रकारे असामान्य अफाट कामगिरी करू शकतो याचे उत्तम उदाहरण म्हणजे रिक्षा चालवणारे एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. अ, पानटपरी चालवणारे गुलाबराव पाटील हे जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि अक्षरशः चहा विकणारे नरेंद्रजी मोदी हे भारताचे पंतप्रधान आहेत. अशा प्रेरणादायी व्यक्तिमत्वाची आपली ओळख आपण करून देतो. तुर्तास वेळ एका छोट्याशा ब्रेकची ब्रेक नंतर पुन्हा एकदा आपण येणार आहोत आणि विजय बांद्रे यांच्याबद्दल अधिकची माहिती आपणास देणार आहोत.